नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे त्या कथेचं नाव आहे कराटेवाली आशा. मित्रांनो, माझ्या कराटे क्लासमधली आशा मला कशी आवडली, माझं तिचं काय बोलणं झालं, आमच्यामध्ये फाईट कशी झाली, सर्व काही गोष्टी मी तुमच्यासमोर या अगोदरच्या भागामध्ये सांगितल्याच आहेत. आता आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा शेवटचा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, घडलं असं की आशा आता माझ्या जास्त जवळ आली होती. त्या दिवशीच्या कराटे फाईटच्या स्पर्धेमध्ये विजेता म्हणून माझी निवड झाली होती. ही गोष्ट तुम्हा सर्वांना माहीतच आहे. मग त्या स्टेजवरच आशानं मला गच्च मिठी मारली आणि मला म्हणाली, राजेश, तू अगदी माझ्या मनाप्रमाणे केलं आहेस. मला वाटलं नव्हतं एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये तुझा ब्लॅक बेल्ट नसूनसुद्धा तू जिंकू शकशील असं मला अजिबात वाटलं नाही. परंतु तू मात्र तुझी जीत पक्की केला होतास. माणसाच्या मनामध्ये असलं की सर्व काही होऊ शकतं. माणसाच्या मनात जर एखादी गोष्ट नसेल तर मग मात्र काहीच शक्य होत नाही. ह्या गोष्टी मला आज खूप जवळून समजल्या आहेत. तुझं माझ्यावर किती जीव आहे ही गोष्टसुद्धा मला समजली आहे. मी फक्त तुला मिळावी म्हणून तू एवढं मोठं टोकाचा निर्णय घेतला होतास आणि तुझ्यापेक्षा कितीतरी मोठ्या मोठ्या जे प्रतिस्पर्धी होते त्यांच्यासोबत तू लढाई करायला तयार झालास आणि या स्पर्धेमध्ये तू घवघवीत यश मिळवलं आहेस. आता तिच्या बोलण्याचं मला कौतुक वाटत होतं. खरोखरच ती मला खूपच मान देत होती आणि खूपच भाव देत होती. मग ती मला मग पुढे म्हणाली, मी तुला मगाशी म्हणल्याप्रमाणे तुला जे काही पाहिजे, माझ्याकडून तुला जे गिफ्ट पाहिजे ती गिफ्ट मी तुला द्यायला तयार आहे. मी म्हणालो ठीक आहे. अशा प्रकारे मग आम्ही दोघे पण घराकडे निघालो. आताच्या जवळ आणखीन आम्ही पोहोचलो नव्हतो तेवढ्यामध्येच तिच्या घरचा फोन आला आणि तिच्या ताईला पाहायला आले आहेत असं तिच्या घरच्यांनी सांगितलं. घराकडे लवकर ये. मग ती मला म्हणाली, मला थोडंसं लवकर जावं लागेल. मी म्हणालो ठीक आहे, जा ना मग तू, तुला कोण नको म्हणलं आहे. ती मला म्हणाली, मला तुझ्यासोबत आणखीन काही वेळ घालायचा होता, परंतु आता नाही जमणार. मी म्हणालो ठीक आहे, काही अडचण नाही, जर तुला आता जमत नसेल तर आपण नंतर बघूत. अशा प्रकारे ती तिच्या घराकडे निघून गेली आणि मी पण माझ्या घराकडे आलो. मित्रांनो, ती रात्र अशी तशीच गेली. पूर्ण रात्र मी विचार करत होतो. आता मला सगळीकडे आशाच दिसत होती. त्या आशाचे गोरे गुबगुबीत गाल, तिचे ते लाल लाल ओठ, तिची नाजूक कंबर, तिच्या हातापायाचे सडपातळ नाजूक बोट, सर्व काही गोष्टी मी इमेजिन करू लागलो होतो. त्या दिवशी पूर्ण रात्रभर मी आशाचाच विचार करत होतो. आशा जर पूर्ण रात्रभर मला मिळाली तर मी तिच्यासोबत काय नाही करणार असा माझ्या मनामध्ये विचार येत होता.
माझ्या रागूने किती वेळेस पाणी गाळलं ते मलासुद्धा समजलं नाही. ती रात्र पूर्ण आशाच्या नावानेच मी हलवून काढली. अख्खी रात्र अशीच गेली. मी विचार न करता झोपायचं ठरवत होतो, परंतु काहीही झालं तरी माझ्या डोक्यातून आशाचा विचार काही केल्या निघायला तयारच नव्हता. मग खूप वेळ गेला. पहाटेच्या वेळेला मला कधीतरी कशी झोप लागली मला काही समजलं नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी मला थोडं उशिरा जाग आली. आई माझ्याकडे आली आणि मला म्हणाली, का रे, रात्री तुला झोप येत नव्हती का? तसं मी म्हणालो, का गं आई, का झालं? तशी आई मला म्हणाली, तू रात्रभर चुळबुळ करत होतास. जवळजवळ रात्रीमध्ये 10 ते 20 वेळेस तू बाथरूमला गेलास. बाथरूमचा दरवाजा आपटत होतास. तुझं आतबाहेर करणं माझ्या लक्षात येत होतं. तुझं काहीतरी दुखत असावं किंवा तुला काहीतरी टेन्शन असावं. काय झालं होतं नेमकं? तसं मी म्हणालो, आई, तू जसा विचार करतेस तसं काहीच नाही, तू नको टेन्शन घेऊ. आई म्हणाली, हो बरोबर आहे, परंतु मला वाटतंय तुला काहीतरी त्रास होतोय. मी म्हणालो, नाही, असं काहीच नाही, मी एकदम रिलॅक्स आहे. मित्रांनो, मग सर्व गोष्टी एकदम ओके आहेत असं मी आईला दाखवून दिलो आणि काही वेळानंतर मी माझ्या एका मित्राकडं निघून गेलो. त्या मित्राचं नाव विनोद. विनोदच्या घराच्या जवळच आशाचं घर होतं. मग मी मुद्दामच विनोदच्या घराच्या गच्चीवर जाऊन आम्ही दोघेजण तिथे गप्पा मारत बसलो. तिथे उन्हाळ सावली केलेली होती. ग्रीन कपडा मारलेला होता. त्या ग्रीन कपड्याच्या खाली 2-3 टाकल्या होत्या. तिथंच एक छोटासा टेबल होता. आम्ही मुद्दामच बसण्यासाठीच तशी व्यवस्था केली होती. एकदम थंडगार हवेमध्ये दुपारच्या वेळेला मी आणि विनोद दोघेच गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यामध्ये आशा तिच्या अंगणामध्ये कपडे वाळू घालत असल्याचं माझ्या निदर्शनास पडलं. मी तिच्याकडे बघितलो आणि ती विनोदला दाखवलो, विनोद बघ ना तिकडं खाली नजारा. तसं विनोद मला म्हणाला, हल्ली तो नजारा तुझाच आहे. तू तिच्या निमित्तासाठीच, तिला बघण्यासाठीच निमित्त करून माझ्याकडे आला आहेस, बरोबर आहे ना? नाहीतर हल्ली तू माझ्याकडे येतच नाहीस. मी हसलो आणि विनोदला म्हणालो, हो तुझं पण म्हणणं बरोबर आहे, मी तुला कशाला खोटं बोलू. हल्ली मला आशा खूप आवडायला लागले, त्याच्यामुळं मी आलो होतो. मग तो म्हणाला, अरे तुला जर आशा आवडते तर तू तुझ्या स्वातीला का नाही सांगत? तुझी स्वाती लावून देईल ना सेटिंग. आता स्वाती माझी सेटिंग लावून देते हे विनोदला कसं काय माहीत झालं, असं पण माझ्या मनामध्ये प्रश्न आला. मी थोडं खोचक नजरेनं त्याच्याकडे बघू लागलो. तसा तो मला म्हणाला, अरे तिनंच मला पाठीमागे एकदा सांगितली होती. तसं माझ्या मनामध्ये आता अनेक प्रश्न उद्भवू लागले. स्वातीनं ह्याला कधी सांगितलं असेल, ह्याचं तिचं मिलन कधी झालं असेल, दोघांचं बोलणं कधी झालं असेल, बऱ्याच गोष्टी माझ्या मनामध्ये खटकू लागल्या होत्या. परंतु मी शांत, मी काहीच न बोलता एकदम गुपचूप विनोदच्या चेहऱ्याकडे बघू लागलो. मग विनोद मला म्हणाला, काय यार तुला राग आला की काय? मी तुझ्या घरी आलो असता स्वाती माझ्यासोबत बोलली, हे काही चुकीचं झालं का? आणि बोलायला पण नाही पाहिजे का?
मग मी सरळ सरळ विनोदला म्हणालो, तिनं तुझ्यासोबत बोलली या गोष्टीचा राग नाही, परंतु माझी सेटिंग ती कोणासोबत लावून देते ही गोष्ट तिनं तुझ्यासोबत कशी काय शेअर केली असेल या गोष्टीचा मी विचार करत आहे. मग तो मला म्हणाला, जाऊ दे यार, कशाला विचार करतोस, जे काही आहे ते आहे. मला वाटलं म्हणून मी तुला बोललो, तुला जर राग येत असेल तर मी नाही बोलणार. मग मी म्हणालो, जाऊ दे यार, राग यायचं काही नाही, फक्त मला एवढंच वाटत होतं की माझ्या पर्सनल गोष्टी तिनं तुझ्यासोबत कशा काय शेअर केल्यात, असं म्हणून मी थोडा अंदाज घेऊ लागलो. आता स्वातीचं आणि विनोदचं पण काही असू शकतं असा माझ्या मनामध्ये संशय आला. परंतु आता विनोद माझा खास मित्र होता, त्याच्यामुळे मी त्याला काहीच बोललो नाही. तिथून थोडा वेळ बसून मी आशाकडे बघितलो. त्याच्यानंतर आशा तिथं आली आणि ती तिथं आल्यानंतर ती मला म्हणाली, अरे घराकडे मी सरबत बनवले, ये ना मस्त सरबत प्यायला. मी म्हणालो, तू खाली थांबून पण हाक मारू शकली असतीस, परंतु तुला इथंपर्यंत यायची काय गरज आहे? मी तिच्यावर थोडासा खेकसलो. मी थोडंसं तिच्यावर रागात होतो. आशाच्या ही गोष्ट लक्षात आली. विनोदकडं ती आलेलं मला आवडलं नव्हतं का कुणास ठाऊक, परंतु आता विनोदचा माझ्या मनामध्ये मला राग येऊ लागला होता. स्वातीनं त्याला का बोलली असेल, काय काय सांगितले असेल, अशा अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये उद्भवू लागले होते. परंतु मी आता विनोदचं पण म्हणून तोडू शकत नव्हतो आणि आशाला तर काही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. परंतु तरीसुद्धा तिची काही चूक नसताना मी तिच्यावर ओरडलो होतो. आता एरवी मी तिच्यावर खूप माया करणार, तिच्या प्रत्येक गोष्टीमध्ये होमध्ये हो मिसळणार, आणि आज मात्र तिच्यावर मी का चिडलो हे तिलासुद्धा समजलं नाही. मग ती काहीच न बोलता गुपचूप खाली मान घालून निघून गेली. मग विनोद मला म्हणाला, यार तुला एवढ्या प्रेमानं तिनं बोलले, तू जा ना तिच्या घरी सरबत प्यायला. मी विनोदला काहीच बोललो नाही. हो ठीक आहे, मी जातोय असं म्हणून मी उठलो आणि तडकाफडकी आशाच्या घराकडे निघालो. मित्रांनो, मी विनोदच्या घराकडून थेट आशाच्या घराकडे निघालो. विनोदलासुद्धा वाटलं नसावं मी एकटाच तिच्या घरी जाईन, कारण आता विनोदला अपेक्षा असेल की मी त्यालासुद्धा बोलवन. सरबत पिण्यासाठी मी एकटा तर तिच्या घरी जाणार नाही असं विनोदला मनोमन वाटलं असावं. परंतु आज जे काही घडलं विनोदच्या बोलण्यामुळं एक गोष्ट माझ्या लक्षात येऊ लागली होती. स्वाती आणि विनोदमध्ये काहीतरी आहे असं माझ्या मनामध्ये संशय होता. मी त्याला बोलून तर दाखवलो नाहीच, परंतु त्याला काही न बोलताच बाकीचा कार्यक्रम मला गुपचूप करायचा होता. त्या दोघांच्यामध्ये काय आहे ह्या गोष्टीचा मी छडा लावायचं ठरवलं. मग मी गुपचूप आशाच्या घराकडे पोहोचलो. मी जसं आशाच्या घराजवळ जाऊन पोहोचलो तसं मी बघितलो आशाचा चेहरा थोडा उतरला होता. ती थोडीशी नर्वस होती, ती थोडीशी नाराजच दिसत होती. मग मी तिच्या घरामध्ये गेलो आणि तिला म्हणालो, अरे आशा, मी आलो तुझ्याकडे. तिनं मला काहीच उत्तर दिलं नाही. तिनं मला बघून मान खाली घातली. तिनं खाली घातलेले मान असूनसुद्धा माझ्या असं लक्षात आलं तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. मग मी हळूवारपणे तिच्याजवळ गेलो आणि तिची मान मी माझ्या हातात धरून तिला म्हणालो, काय यार रागवलीस की काय? सॉरी यार, मला तुला रागवायचं नव्हतं.
मग आशा थोडीशी चिडली आणि मला म्हणाली, माझी काही चूक नसताना तू माझ्यावर का ओरडलास? मला काही नाही समजलं. तू कोणाचा राग माझ्यावर काढलास? मला काही समजलंच नाही. आणि हो, विनोद माझा शेजारी आहे. मी त्याच्या घरी आले म्हणून काय झालं? तुझा त्याच्यावर संशय आहे की काय? मी त्याच्या घरी रोज रोज जाते असं तुला वाटलं का? आता मात्र आशाच्या मनामध्ये वेगळीच प्रश्न येऊ लागले होते. तिने वेगळाच गैरसमज करून घेतली होती. मी तिला म्हणालो, आशा, असं काहीच नाही गं. माझ्या मनामध्ये वेगळा संशय होता, त्याच्यामुळं मला राग आला होता. मग तिला वाटलं ती संशय तिच्यावरच घेतोय. ती लगेच तिनं तिचा हात माझ्या डोक्यावर ठेवला आणि मला म्हणाली, राज, तुझी शपथ घेऊन सांगते, माझं आणि विनोदचं काहीच नाही. मी त्याला सहजासहजी बोलत पण नाही. जरी बोलले तरी भाऊ म्हणूनच, भावाच्या नात्यानेच त्याला बोलते. तसं मी म्हणालो, आशा, मला तुझ्याबद्दल किंवा त्याच्याबद्दल काही तक्रार नाही. माझा राग आहे तो विनोदवर. मी खरंच तुझ्यावर बिनाकामाचंच ओरडलो, असं ओरडायला नाही पाहिजे होतं. मग ती पुढं मला म्हणाली, मग तुझा राग होता त्याच्यावर, परंतु माझ्यामुळेच असेल ना? मी तिथं आले म्हणूनच तो ओरडलास ना? मी तिथे यायला नाही पाहिजे होते. तुला खाली थांबूनच जर हाक मारली असती तर जमलं असतं, परंतु आजूबाजूचे लोक पण होते, त्यांनी जर तुला हाक मारलेलं बघितलं असतं किंवा मी तुला इशारा करून बोलवते हे जर कोणी माझ्या शेजाऱ्याने कोणी बघितलं असतं तर नाही तो रिकामा कुटाणा झाला असता. म्हणून मी थेट तिथं आले आणि तुमच्या दोघांना हळू बोलवले. हीच तर माझी चुकलं. तुला कॉल लावून बोलवायला पाहिजे होतं, हो ना? आता मात्र आशाच्या मनामध्ये माझ्याबद्दल खूप गैरसमज झाला आहे ही गोष्ट मला समजली. आता मी स्वातीबद्दल पण तिला बोलू शकत नव्हतो आणि तिला एक्सप्लेन पण देऊ शकत नव्हतो. काही वेळ असाच गेला. मी तिला माझ्या खांद्यावर मुंडकं ठेवलं तिचं आणि तिला जरा शांत केलं. तिच्या पाठीवरून हात फिरवला. हळूहळू आता ती हुंदके देऊन रडत होती. माझं खरंच काय चुकले मला समजावून सांग. तिथंच यायलाच नाही पाहिजे होते ना, त्याच्यामुळेच तू टेन्शन द्यायलास ना, असं ती बरंच मला बोलत होती. पण मी तिला म्हणालो, नाही गं लाडू, असं काहीच नाही. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि विनोदबद्दल काही देणं घेणं नाही. तुझ्याबद्दल आणि विनोदबद्दल काही नाही. विनोदचा आणि माझा वेगळ्याच विषयावर खटका उडाला होता, त्याच्यामुळं मी त्याचा राग तुझ्यावर काढला. आणि हो, आता असं नाही होणार, तू नको टेन्शन घेऊ, तू रिलॅक्स राहा. मी तिला म्हणून तिच्या घट्ट गळ्याला मिठी मारली. तिनंसुद्धा मला मिठीत घेतले आणि तिचे हुंदके आता वाढू लागले होते. मग मी तिला समजावून सांगितलं आणि तिला शांत केलं. मग मी तिला म्हणालो, तुझ्या डोळ्यातून एक अश्रूचा थेंबसुद्धा खाली गळणार नाही, रिलॅक्स राहा आता. मी माफी मागितली ना तुझी. मग ती मला म्हणाली, माफी मागायची काही गरज नाही, परंतु अशी चूक पुन्हा करू नकोस. माझी जर चूक असेल तर मला समजावून सांग, चार लोकांमध्ये माझा इन्सल्ट नको नको. मग मी तिला म्हणालो, अगं बाई, मी तुला सांगितलो ना, तुझा काहीच प्रॉब्लेम नाही किंवा माझा तुझ्यावर संशय पण नाही. विषय वेगळा होता, तो विषय वेगळ्या अँगलमध्ये तू घेत आहेस. आणि विनोदचं बोलण्यामध्ये थोडं खटकलं, त्याचा राग मी तुझ्यावर काढतोय, हीच गोष्ट मी तुला बोललो. तशी ती मला म्हणाली, तुझं आणि विनोदचं जर काही खटकलं असतं तर त्याच्या पण चेहऱ्यावर थोडं टेन्शन असतं, परंतु तो एकदम रिलॅक्स होता. टेन्शन फक्त तुलाच होतं, त्याच्यामुळं मला वाटतंय तू आमच्या दोघांबद्दलच टेन्शन घेतोयस.
आता मात्र तिला काय सांगावं आणि काय नाही काही समजत नव्हतं. मग शेवटी आता ही बोलून तर ऐकणारच नाही हे मला समजलं. मग मी तिला म्हणालो, विनोद, माझी बहीण जी स्वाती आहे तिच्याबद्दल दोघांबद्दल मला थोडासा संशय होता, म्हणून मी त्याला बोललो. त्यानं मला एक गोष्ट सांगितली म्हणून मला राग आला. तशी ती म्हणाली, तुमचा फॅमिली मॅटर आहे, काय आहे ते तुम्ही तुम्ही बघा, फक्त माझ्याबद्दल जर काही असेल तर मला सांग. असं काहीच नाही असं सांगून मी तिला तिची समजूत काढली आणि तिला परत एकदा घट्ट मिठीत घेतलं. हळूहळू मी माझे हात तिच्या पाठीवरून फिरवू लागलो. मित्रांनो, आता तीसुद्धा एकदम तापू लागली होती. ती मला मस्त रिस्पॉन्स देत होती. मग मी हळूच तिला म्हणालो, मग कसं वाटली कालची स्पर्धा? ती मला म्हणाली, कालच्या स्पर्धेमध्ये तू जिंकशील असं मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं, कारण ती खूप बलदंड आणि खूप एकदम प्रॅक्टिसवाली पोरं होती. त्या सर्वांना तू हरवलंस आणि सर्वांचा विजेतेपद तू हिसकावून घेतलंस. मी म्हणालो, आपल्या मनामध्ये जर इच्छा असेल तर आपण सर्व काही करू शकतो. आपल्या त्या इच्छेच्या आधारावरच मी सर्व काही केलं आहे. मग ती हसली आणि मला म्हणाली, हो बरोबर आहे तुझं, तू जे म्हणतोस ना तेच योग्य आहे. मग मी तिला हळूच म्हणालो, आशा, तू मला म्हणली होतीस तुला जे पाहिजे ते मी तुला देते, मग कधी देणार आहेस? तसं ती मला म्हणाली, अरे आता घरचे सगळे बाहेर गेलेत, ही संधी योग्य आहे, परंतु आज एवढं काही व्यवस्थितपणे करता येणार नाही. आई आणि पप्पा बाजारात गेलेत, कधी घराकडं परत येतील काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं आपल्या दोघांमध्ये हा कार्यक्रम आपण उद्या किंवा परवा दिवशी केलो तर चालेल का? तसं मी म्हणालो, नाही गं बाई, मला आत्ताच पाहिजे, जमत नसेल तर नाही म्हणून सांग. मग ती मला म्हणाली, मी तुला नाराज तर नाही करू शकत, चल ठीक आहे. असं म्हणून तिने मला तिच्या आतल्या खोलीत घेऊन गेली. आतल्या खोलीमध्ये गेल्यानंतर आमच्या दोघांमध्ये काडघाल विठ्ठलचा एक भयंकर खेळ, ढपाढपचा मस्त खेळ चालू झाला. मित्रांनो, जवळजवळ 15-20 मिनटं मी तिला मस्त ठोकून काढली. त्याच्यानंतर आमच्या तिथं प्रणयाला बहारच आला होता. ती एकदम खुश झाली होती, एकदम संतुष्ट. त्याच्यानंतर मी तिला म्हणालो, आशा आता परत कधी? तसं ती मला म्हणाली, घरी तर नाही जमणार, तू बाहेर कुठेतरी सेटिंग लाव, बाहेर सोय झाली की मग उद्या येते. मी तिला म्हणालो, ठीक आहे, उद्या आपल्या दोघांमध्ये याच्यापेक्षा भारी कार्यक्रम करू, चालेल ना? ती म्हणाली, हो. फक्त एका कराटे क्लासमध्ये मी चॅम्पियनशिप जिंकली आणि त्याच्यामुळे आशानंसुद्धा मला तिची ठोकायला दिली. मित्रांनो, कथा कशी वाटली? ही कथा एकदम सत्य आहे. त्याच्यानंतर आशाला मी भरपूर वेळेस केलं. आशासुद्धा एकदम खुशी खुशी माझ्याकडून करून घेत होती. आशाला त्याच्यानंतर पूर्ण रात्रभर मी माझ्या घरी ठेवून घेतलो आणि त्याच्यासोबत कार्यक्रम केला. कसं काय ते एका नवीन भागामध्ये तुमच्यासोबत मी तो भाग शेअर करीन. बाय बाय मित्रांनो, कथा आवडली तर लाईक करा आणि हो, आपण आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.